तर नवरी मुलीला इतका छान तो ब्लाऊज दिसत नाही आहे, पण खरंच खूप सुंदर आहे. मी डिझाईनचा द्यायचा आहे. तर हे आणि ही जेव्हा ब्लाउजेस येतात टेन्शन असतं. रेग्युलर साजचे पण जे आहेत ते वेगवेगळ्या डिझाईनचे शिवायचे आहेत. ब्लाऊज बिघडलं तर आपलंही जीव अर्धा अर्धा होतो. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मागे एक व्हिडिओ टाकला होता, मला ट्रायलसाठी नवरीचा आणि नवरीच्या आईचा ब्लाऊज आला होता. तर तिचे अगर ब्लाऊज माझ्याकडे परत आले ऑर्डर त्यांची पूर्ण, तर मी तुम्हाला दाखवते असं सांगितले. तर नवरी मुलीला इतका छान तो ब्लाऊज बसला आहे, तर तिची ऑर्डर आलेली आहे. मी सावकाश सावकाश एक एक दाखवते. ही साडी आहे फॉल बिडिंग आणि ह्याच्यावरचा ब्लाऊज आहे. तर ही जास्त खोलणार नाही कारण साड्या खूप कॉस्टली आणि हे आहे. तर ही अशी आहे, इतका इतकी सुंदर याची ही बॉ बॉर्डर आहे पूर्ण. अगर ते बोलले तर मी खोलून पुढच्या ह्याच्यामध्ये जेव्हा ब्लाऊज शिवेन तेव्हा विचारते. तर असं आहे. हे फॉल बिडिंग झालेले आहेत म्हणून मी प्लॅस्टिकमध्ये घालून ठेवले. आत्ता ब्लाऊज शिवायला घेते आणि दाखवूया. ही एक साडी आहे. बऱ्याच कॉस्टली साड्या ज्या असतात त्याचे फॉल लावून देतात दुकानदार, पण त्यांचे दोन तीन माझ्याकडे आले, बाकी सगळे त्यांनी दुकानदारांनीच लावून दिले असं सांगितलं. त्यानंतर ही साडी आहे, ही साडी खूप सुंदर आहे. ह्याच्यात ती दिसत नाही आहे पण खरंच खूप सुंदर आहे. दोन आणि ही काहीतरी फेरेवाली साडी, एकदम महागातली साडी आहे आणि ह्याच्यावरती तुम्ही डिझाईन पाहू शकता. म्हणून मी प्लॅस्टिकमध्ये जसं आहे तसं घालून ठेवलं आहे. तर त्या साडीवरचा हा ब्लाऊज आहे, खूप सुंदर आहे. ह्याच्यावरती ब्लाऊज मी शिवल्यानंतर दाखवणारच आहे. तर असं भरलेलं आहे ह्याच्यावर सगळं. हे तुम्ही हा बॅक पार्ट, हा फ्रंट आहे, हातावरती डिझाईन आहे. हां, कोणता ब्लाऊज मी शिवला होता ते आधी दाखवते तुम्हाला मी. हा ह्याच्यावरचा आहे, तुमच्या लक्षात येत असेल. तर हा ब्लाऊज मी डिझाईन त्यांचा शिवला होता ट्रायलमध्ये, तर एकदम फिनिशिंग फिटिंग सगळं खूप छान बसलं आहे बोलले. हा बॅक हुकचा आहे. तर ह्याचं मग आता एक ब्लाऊज झाला, तीन साड्या आहेत. त्याच्यानंतर हा दुसऱ्या साडीवरचा असाच दिला आहे. हे दोन ब्लाऊज झाले. ह्याची साडी नाही आहे, फक्त हा ब्लाऊज दिलेला आहे मला त्याने.
सगळे डिझाईन वर्क असे करून शिवायचे आहेत. तर किती दोन, हा तीन झाला. ही कांजीवरममधली कॉस्टली साडी आहे ही, ही जी दिसते तीन, हे चार. एक ड्रेस पण दिला आहे त्यांनी शिवायला, म्हणजे टॉप ओढणे आहे, हा टॉप आहे. ब्लाऊज एक दोन तीन चार. आणि ही जी साडी दाखवली होती ह्याला बॅकला डिझाईन आहे आणि हाताला डिझाईन आहे. हे असं आहे, खूप सुळसुळीत आहे, मला खूप लक्ष देऊन शिवावं लागेल हे. चार, चार, हा पाच, त्यानंतर हा सहा. ह्याचं हे नाही दिलेलं आहे, काय बोलतो, साडी नाही आहे, फक्त ब्लाऊज दिलं आहे. तर ह्याला असा मागे अशी डिझाईन आहे, हे असं आहे. आणि इकडे हाताला सुद्धा हे अशी डिझाईन आहे त्याची. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. ह्याच्यावरती हे कांजीवरममधली साडी आहे, कॉस्टली आहे, ह्याच्यावरती वर्क करायचं आहे. तर हे आणि ही साडी, हे दोन्हीला वर्क सांगितलं, एकाला आरी वर्क आहे आणि एकाला मशीन वर्क आहे. तर त्यांना विचारलं आहे ज्यांच्याकडून बनवून घ्यायचं आहे त्यांचा अजून निरोप यायचा आहे. हे मी तुम्हाला दाखवले होते तेव्हा. तर बऱ्याचदा ट्रायलसाठी खूप जण हे करतात, म्हणजे देतात आधी, आणि मग त्यानंतर एकच ट्रायल मी स्वतःही पूर्ण अगर आला सेट तर घेत नाही. एक साधं मी आधी सगळ्यात आधी सांगते त्यांना की एक साधं तुम्ही मला एक ट्रायलसाठी ब्लाऊज द्या, कारण महागाचे असतात, कधी काय झालं तर मुश्किल होऊ शकतं. म्हणून मी त्यांना स्वतःच सांगते की तुम्ही एक ट्रायलला द्या, एक व्यवस्थित बसलं तर तुम्ही द्या. बऱ्याचदा तर परत मला ऑर्डर मिळते, शक्यतो नाईंटी नाईन पर्सेंट मिळते, कधी कधी उन्नीस वीस झाला बे मिळत पण नाही, हेही सांगते. तर आता अस्तर कशाचे आणायचे, ती एक, हे दोन, हे तिन्हीचे अस्तर आणायचे आहेत मला. तर हे बाजूला काढून ठेवते इकडं, आणि ह्याचं अस्तर आहे हे आत ठेवते कारण त्यांचीच पिशवी आहे. ह्याचं अस्तर आहे, ह्याचं अस्तर आहे, ह्याचे अस्तर आहे, शिवून घेते. हे ॲक्च्युली कधी आता अजून गणपती येणार आहे, त्याच्या ते ग गणपतीला आता थोडे दिवस आहे. तर मी त्यांना सांगितलं की गणपतीमध्ये आधी मी गणपतीचे सगळे सगळे जे आहेत ते शिवून घेते, त्यानंतरच मी तुमचे गणपती अनंत चतुर्थीच्या नंतर मी लगेच तुमचे शिवायला घेते असं सांगितलं. त्या बोलल्या ठीक आहे, घाई नाही आहे मला पण, कारण आत्ता मला गणपतीची ऑर्डर आहे आणि गणपती तिकडं तिकडं जाणं होतं, त्यामुळं थोडंसं रेग्युलर जितकं शिवतो त्यापेक्षा थोडं शिवणं पण कमी होतं. तर आधी गणपतीचे सगळे शिवून घेते. व्हिडिओ मी कधी टाकेन मलाच नाही माहिती, कारण गणपतीचे आत्ता सध्या मी जे काही शिव म्हणजे शिवते ड्रेसेस हिशोब करते, दिवसाला दोन दोन व्हिडिओ मला करावं लागायला लागलेत, कारण नवीन नवीन पॅटर्न आहेत. तर असं सगळं चाललं आहे. तर कदाचित हा गणपतीनंतरच हा व्हिडिओ मी टाकेन, कारण मी देणारच त्यांना नंतर आहे. पण खूप छान वाटतं, इतके कॉस्टली साड्या जेव्हा ब्लाउजेस येतात टेन्शन असतं. रेग्युलर असलं तरी मलाही टेन्शन असतं, पण कधी कधी काय वाटतं की आपण शिवतो ना, आपणाला जमतंय, तर खूप लक्ष देऊन शिवते मी. रेग्युलर मी असे शिवत असेल, नेहमी ज्यांचे शिवत असेल तर त्यांच्या आरामात मी डोळे झाकून पाच ब्लाउजं शिवते, पण नवरीचे दिवसाला दोन किंवा तीन असं शिवत असते, कारण सगळे वेगवेगळे डिझाईन आजचे पण जे आहेत ते वेगवेगळ्या डिझाईनचे शिवायचे आहेत. तर असं सगळं चाललं आहे. तर मी सांगितले होते त्या व्हिडिओमध्ये की जरा अगर माझ्याकडे ही ऑर्डर आली तर नक्की मी तुम्हाला दा दाखवेन आणि सांगेन. आणि तिच्या आईला पण ब्लाऊज खूप छान बसला आहे, पण त्यांची अजून काय ऑर्डरचं मला काही बोलल्या नाहीत. तर बघूया कसं कसं जमतं, त्यानुसार मी करत जाईन सगळ्या ह्या ह्याचं आणि ह्यांची डिझाईन तुम्हाला दाखवत जाईल. तर तुम्ही बऱ्याचदा म्हणता की शिलाईचे आणि कटिंगचे व्हिडिओ तुम्ही टाकत नाहीत, तुम्ही फक्त शिवलेलेच टाकत असता, कारण शिलाई आणि कटिंगचे व्हिडिओ ना कोणी पाहतच नाही आहे, त्यामुळे नाही. आणि हे जे व्हिडिओ असतात शॉर्ट व्हिडिओ, त्याच्यावरचे ब्लाऊजचे डिझाईन, ड्रेसचे पॅटर्न पाहिले की मला ऑर्डर येतं. रोजचं माझं कामच ते आहे, त्यामुळं मग मला ते ऑर्डर मिळणं खूप महत्त्वाचं आहे. मी रोजचं शिलाईचं कटिंगचं एक एक व्हिडिओ करू शकते, कारण भरपूर त्याला वेळ द्यावा लागतो, भरपूर एडिटिंगला ह्याला. म्हणजे तुम्हाला पंधरा मिनटाचा अगर तो व्हिडिओ असेल तर आमचा कमीत कमी तीन चार तास जातं, कारण त्याला शूट करता नाही करता. तेवढे केल्यानंतर कोणीही पाहत नाही, मग तेव्हा कुठंतरी मनाला वाटतं यार काहीच कमेंट नसतात, कोणी पाहतच नाही आहे, तर टाकायचं की नाही. आता ह्याचं सहज आहे, शूट करायला मला एक अर्धा तास लागेल किंवा आणि नंतर एडिट बिडिट मी शिलाई करता करता करते एका तासात हा काम होऊन जातं. आणि हे ही जी डिझाईन केलेली आहे ती लोकांना दिसते, त्याच्यावरून माझ्याकडे ऑर्डर येते. पण कटिंग आणि शिलाईचे व्हिडिओ का पाहत नाहीत लोक हे कळत नाही. मी सुरुवातीला जे टाकले ते एक बेसिक कोर्स आहे, तर ते व्हिडिओ प्लीज पहा, तर तुमच्या लक्षात येईल. अगर तुम्ही हे केले तर मी नक्की त्याचे व्हिडिओ टाकेन, कारण माझं चॅनलच मी त्यासाठी ओपन केलं होतं, पण नंतर रिप्लाय येत नव्हता ना, नंतर ह्याला रिप्लाय आला म्हणून मी हे सगळं करायला लागले. पण खूप असा ड्रेसला रिप्लाय छान येतो, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर ह्या साड्या मी काढून त्यांच्याच पिशवीत व्यवस्थित ठेवून देते, कारण का ह्या साड्या नवरीच्या असतात तेव्हा खूप जपावं लागतं. मलासुद्धा थोडंसं टेन्शन असतं, कारण कॉस्टली असतात, कोणाचा हात लागलं काय हे ते भीती असते मला पण.
तर हे ठेवते मी या साड्या, त्यांनी पिशवी दिली होती त्यातच मी ठेवलेत, म्हणजे मला हे बरं पडेल ते. तर खूप असं काय बोलतात, जेव्हा मी सांगितलं होतं की मला म्हणजे असेल तर असेल, नसेल भेटलं तर व्हिडिओच आला नसता, हेही मी तुम्हाला सांगितलं होतं. पण जेव्हा मला ऑर्डर येईल त्या शिवल्यानंतर ब्लाऊजचं, अगर मेन ऑर्डर आली तर मी नक्की दाखवते बोलले होते, आणि नाही आलं तर सांगते तरी बोलले होते मी शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर आता आईचे ब्लाउजेस नाही आलेत अजून, त्यांनाही फिटिंग खूप छान बसले. आता त्या रेग्युलर कोणाकडे शिवत असतील त्यांच्याकडेही त्यांची द्यायची इच्छा असेल, कारण रेग्युलर कोणाचं तर काम सोडून आपण काम घेणं तेही चुकीचं आहे. मी त्यांना काही बोलले नाही, ते बोलले की फिटिंग खूप छान बसले, आधी सगळं मुलीचं शिवा आणि ते पूर्ण रेडी झाल्यानंतर आपण पुढचे बघूया असं सांगितले त्याने. कारण लग्नाचे ब्लाऊज हे खूप महत्त्वाचे असतात, कारण ब्लाऊज फिटिंगला व्यवस्थित नसेल तर सगळा लुक जातो. त्यामुळे मेन असतं ते लग्नाचे ब्लाउजेस, आणि साड्या जितक्या महत्त्वाच्या आहेत तितक्याच ब्लाउजेस हे असतं. अगर साडी खूप छान असेल ब्लाऊज बिघडलं तर आपलंही जीव अर्धा अर्धा होतो. तर खूप खूप धन्यवाद ज्यांची मी हे शिवते, नावं नाही घेते, त्यांनी परत मला ही पूर्ण ऑर्डर दिली नवरीची सगळी. तर हे शिवून घेतल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर अशा पद्धतीने ही ऑर्डर आलेली आहे. आता आधी गणपतीचा सीझन संपवते, त्यानंतरच मग मी ह्याला हात लावणार आहे. आता काढून ठेवते, फक्त हे अस्तर आणण्यासाठी वर का ठेवलं कारण लक्षात असायला पाहिजे, अस्तर एक सोबतच घेऊन येत असते मी. तर चालेल, चला आजचा छोटासा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.